नमस्कार. उन्हाळा सुरू आहे. उन्हाळा म्हटलं की कैऱ्यांच्या आपण बऱ्याच वेगवेगळ्या रेसिपीज बनवत असतो. तर आज आपण खानदेशामध्ये लग्न पंक्तीत वाढली जाणारी कैरीची आंबट गोड अशी चटपटीत भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर त्यासाठी इथे मी दोन मीडियम साईजच्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. कैऱ्यांचे आपल्याला या पद्धतीने मीडियम साईजचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. त्यानंतर कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल घालायचं. या भाजीसाठी तेल थोडंसं जास्त घालावं म्हणजे आपल्या भाजीला टेस्ट छान येते. त्यानंतर एक चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडू द्यायची. त्यानंतर एक मोठा चमचा एकदम बारीक चिरलेला लसूण घालायचा आणि लसूण हलकासा ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा. आता यामध्ये मी आपण चिरून घेतलेली कैरी आणि एक चमचा हळद घातलेली आहे. तो टाकतानाचा व्हिडिओ स्किप झाला आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि सुरुवातीला हळद आणि मिठामध्ये आपल्याला ही कैरी व्यवस्थित व्यवस्थित परतून घ्यायची आहे. आता यावर झाकण ठेवायचं. पाच मिनिटांसाठी कैरी आपण वाफवून घेऊ. म्हणजे या ठिकाणी सुरुवातीला तेलामध्येच आपली कैरी आहे ती पन्नास टक्के शिजली जाते. तर या ठिकाणी पाच मिनिटांनंतर आपण चेक करू. तर बघा कैरी हलकीशी सॉफ्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. याला आपण सगळीकडून व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आणि आता यामध्ये आपल्याला एक चमचा बडीशेप आणि एक चमचा अख्खे धणे खलबत्त्यामध्ये या प्र या पद्धतीने जाडसर कुटून घ्यायचे. याचा फ्लेवर यामध्ये छान लागतो. एक चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला पावडर घालायची आणि हे मसाले आपण यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे. एक दोन मिनिटं मसाल्यांचा कच्चेपणा दूर होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये तीन ते चार चमचे गूळ घालायचा. गूळ या ठिकाणी तुम्ही आवडीनुसार कमी अधिक करू शकता. जर तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर तुम्ही या ठिकाणी गूळ थोडासा जास्त वापरला तरी देखील चालेल. गूळ घालून याला आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. गूळ यामध्ये संपूर्णपणे विरघळेपर्यंत. आता यामध्ये आपल्याला कैरी शिजण्यासाठी अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. पाणी घालून आपण याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. सुरुवातीलाच आपण यामध्ये मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आता घालायची गरज नाही. झाकण ठेवायचं आणि कैरी छान सॉफ्ट होईपर्यंत सात ते आठ मिनिटं kairichi bhaji शिजवून घ्यायची.
आता सात ते आठ मिनिटांनंतर आपण भाजी चेक करू. मध्ये मध्ये दोन ते तीन वेळेस आपल्याला याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. तर इथे बघा आपली कैरी छान सॉफ्ट अशी शिजलेली आहे. कैरी शिजण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी पटकन ती शिजली जाते. तर या ठिकाणी मस्त आपली आंबट गोड चवीची kairichi bhaji तयार झालेली आहे. खानदेशामध्ये लग्न पंक्तीत ही भाजी हमखास वाढली जाते. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने ही भाजी एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपी.